नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चोवीस ऑगस्ट ची मोठी बातमी, मुंबई उच्च न्यायालयाचा पहिला ऐतिहासिक निर्णय, कर्मचाऱ्यांवरचा अन्याय थांबवा अशा प्रकारची असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा पहिला ऐतिहासिक निर्णय, कोल्हापूर सर्किट बेंचच्या निकालाने आता कर्मचारी झाले आनंदी. मुंबई उच्च न्यायालयाने कोणता ऐतिहासिक निर्णय दिला? मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाने कोणत्या कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांसंदर्भात ऐतिहासिक निकाल दिला आहे? तर चला तर या उपरोक्त प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि शेअर करून लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर चा पहा आता संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त Active Education युट्यूब चॅनलवर पहा. मुंबई उच्च न्यायालयाने कोल्हापूर सर्किट बेंचने दिला ऐतिहासिक निकाल. मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर सर्किट बेंचने जून दोन हजार चोवीस पूर्वी देण्यात आलेल्या नियुक्तीस पवित्र पोर्टलचे कारण दाखवून मान्यता नाकारण्यात येणार नाही असा शिक्षण क्षेत्राशी संबंधित ऐतिहासिक निकाल दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कोल्हापूर येथे सर्किट बेंच सुरू झाले आहेत आणि एका शैक्षणिक संस्थेने रीतसर प्रक्रिया राबवून एका शिक्षकाची नियुक्ती एक ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून सहाय्यक शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती मान्यता देण्यात आली किंवा मान्यता करण्यात आली होती संस्थेने. सदर नियुक्तीचे शैक्षणिक अधिकारी जिल्हा परिषद यांची मान्यता आवश्यक असते, म्हणून यांनी जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी यांनी पवित्र पोर्टलचे कारण देऊन वैयक्तिक मान्यता नाकारली. त्यांच्या विरुद्ध संबंधित संस्थेने, शाळेने तसेच शिक्षक सेवक यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एकत्रितरित्या रीट याचिका दाखल केली होती. सदर मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर येथील सर्किट बेंच सुरू झाल्यानंतर कोल्हापूर सर्किट बेंचकडे ही याचिका सुनावणीसाठी वर्ग करण्यात आली होती. या याचिकेची सुनावणी दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंतिम सुनावणी होऊन मेहरबान कोल्हापूर सर्किट बेंचने शिक्षण क्षेत्रात एक महत्त्वाचा निकाल दिला. जून दोन हजार चोवीसच्या पूर्वीच्या नियुक्त्यांना पवित्र पोर्टल प्रक्रियेचे कारण देऊन मान्यता नाकारता येणार नाहीत आणि असे अनुमान नोंदवून संबंधित शिक्षण सेवकास वैयक्तिक मान्यता व शाळा शालार्थ I D देण्याबाबत निर्णय दिला. तसेच थकीत वेतन अदा करण्याचेही आदेश दिले आणि सदर निकालाचा राज्यभर अशा प्रकारे सहाय्यक शिक्षकांना फायदा होणार आहे. म्हणून संपूर्ण राज्यभर हा ऐतिहासिक निकाल कोल्हापूर बेंच सर्किट हाऊस सर्किटने दिला असून निकाल शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वाचा ठरल्यामुळे करिता Active Education युट्यूब चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.